नमस्कार, मी डॉक्टर विनयकुमार राठोड, पोलीस अधीक्षक, छत्रपती संभाजीनगर. आपणा सर्वांना माहितीच आहे की 20 नोव्हेंबर रोजी भारतीय निवडणूक आयोगाने महाराष्ट्र विधानसभेचे निवडणुकीची तारीख जाहीर केलेली आहे. या देशासाठी हजारो लाखो देशभक्तांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिलेली आहे आणि जर आपल्याला हे स्वातंत्र्य आपल्याला टिकून ठेवायचं असेल तर 20 तारखेला आपल्या सर्वांना निवडणुकीसाठी बाहेर पडणं गरजेचं आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो की छत्रपती संभाजीनगर ग्रामीणमधील सर्व नागरिकांनी 20 तारखेला सर्वांनी आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करून आपल्या मतदानाचा हक्क बजावावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.